आज अ, शेनवडीचं दुसरा बैल मैदान आणि आपण आज मुलाखत घेत आहे सुट्टी मेकर यांचा इतिहास आणि येणाऱ्या अडचणी याच्याविषयी आपण अ, चर्चा करणार आहात. अ, नाव सांगा.
अमोल पलवान डिस्कळ.
अ, आता हे सुट्टी मेकर आहे अ, आणि सुट्टी मेकर मध्ये कितीची टीम आहे आता तुमची?
हाय तीस पस्तीस जण आहेत.
अ, सुट सुट्टी करताना काय अडचणी येतात तुम्हाला?
पहिले येत होते अडचणी, पण आता सध्या तर नाही का अडचणी.
आता काय बैल मालक म्हणतात हा धंदा झालाय, तर तुम्ही काय सांगचाल?
कसं आहे, अं, आम्ही अगोदर नाद केला, नादातनं व्यवसाय केला आणि मग धंदा झाला. बरोबर आहे.
बरोबर आहे.
अगोदर नाद होता, आता नाद म्हणण्यापेक्षा आता जुनं काय राहिलेलं नाही, सगळं काही नवीन आहे.
हा.
पहिला नाद होता म्हणजे आमच्या वडिलांचा असेल, आजोबांचा असेल, ह्यांच्या नादापाया म्हणजे आम्ही यात शिरलो. आता माझा मुलगा बी ह्यात शिरलाय, म्हणजे दोन्ही मुलं माझी ह्यात शिरले ती. म्हणजे आता काही नाद राहिला नाही, म्हणाय नुसता नाद आहे, एक प्रकार धंदा आहे. तुम्ही पण बरोबर बोललाय.
अ, आता तुम्ही जसं म्हणताय की धंदा आहे, तसं आता तुम्ही सुट्टी करता तर सर्वजणच पैसे देते ते, असं काय आहे का?
नाही, तेवढ्या गोष्टीत आम्ही सुट्टी मेकरने संयम ठेवलाय. ती गोष्ट ती गोष्ट फक्त पाळायची सगळ्यांनी.
म्हणजे काय काय होतं?
आज असा संयम ठेवलाय की बाबा दहा गरीब मालक म्हणजे बैलगाडी क्षेत्रातली आणि दहा मालकाच्या माग एक मोठा मालक धरायचा, जरी जेणेकरून बाबा दहा गाड्यांनी मार खाल्ला तरी एक मालक चांगला असावा की त्याच्यावर आपला परपंच चालावा. मग दहा गरिबांचे पैसे वाचावतं आणि एका गरीबाकडून पोटापुरतं पैसे मिळावतं, असा हा मी आता सगळ्या नियम केलेला आहे. म्हणजे आता समजा सगळ्याच मोठ्या मालकांच्या गाड्या सोडल्या तर मग गरिबांनी काय करायचं? मग त्यापेक्षा एका गरीब एका मोठ्याच्या मागे दहा गरीब ओढायची, त्या दहा गरिबांची बैल फुकट सोडायची, त्यांच्या गाड्या राहिल्या तर पैसे घ्यायचं आणि त्यांना पैसा मागायचा नाही,
म्हणजे गुलालात गाडी राहिली
तरच पैसे मागायचे, नाही तर पैसे नाहीत कुणी मागायचे.
आता काय बैल मालक म्हणत होते की गरिबाची सोडतच नाही तुम्ही,
असं कुठं इतिहासातच नाही ना. दावा तुम्ही आम्हाला कुठला गरीब मालक म्हणला तो आणा समोर बसवा, तो जर म्हणला असला गोरगरिबाचा बैल नाही आम्ही या सुट्टी मेकरांनी सोडला तर आम्ही त्याच्यात महिनाभर सालानं राहणार कामाला.
बघा, बैल मालकांनी असा आपल्याला एक प्रश्न दिला होता की
फक्त बैल मालकांनी बी एक वचनिक राहावा.
आता काय बैल मालक तुम्हाला बोलवतात आणि सुट्टीला दुसऱ्याकडे सुट्टी करायला देतात, त्याविषयी काय सांगचाल बैल मालकाच?
हम्म. मग ते तेच की बैल मालकांनी एक वचनिक राहावा, आम्ही बी एक वचनिक आहे. आम्हाला तुमचा हरामचा एक रुपया नको, आम्हाला कष्टाचे पैसे मिळलं पास झालं. फक्त मालकाने एक वचनिक राहावं ही आमची अपेक्षा आहे, बाकी काय नाही. बाकी कुठल्या गोष्टीत त्रास नाही, झेंडापाचा त्रास नाही, मालकाचा त्रास नाही, बैल मालका कुणाचा त्रास नाही. पट्टी आली या एका जागेवर बैल उभा करायचा, इजरा बैल असल्यावर थोडासा त्रास होतो या, नाही या पलीकडे काय त्रास बीस काय होत नाही सुट्टी मेकर असणे.
आता बैल मालकांना काय सांगचाल की जेणेकरून की बैल सुटताना ज्या अडचणी येतात सेफ्टी म्हणून काय केलं पाहिजे बैल मालकांनी?
आता काय सेफ्टी करणार आहे आपण, आपलीच काळजी घ्यायची, काय सेफ्टी करणार आहे? बरं सगळंच आपण जर सगळाच आपला विचार करत बसलो तर बैल मालकांचा कोण विचार करणार?
मग काय केला पाहिजे बैल मालकांचा विचार? आता तुम्ही सुट्टी करताय,
काय नाही, आम्ही एक उचनिक बैल मालकांबरोबर कुठलाही बैल असू द्या, गरीबाचा असू द्या, मोठ्याचा असू द्या, अगदी कुणाचा बाहेरचा असू द्या, संभाजीनगर इकडं कोकण कुणाचाही बैल, महाराष्ट्रातील बैल कुठला एमपीओ न पळा येऊन द्या, आमचं त्याला शंभर टक्के सहकार्य आहे. पण त्यांनी दुई तोंडे वागायचं नाही, एकच तोंडात काय असेल ती.
म्हणजे
आता रफिकला धरला तर रफिकला शेवटपर्यंत त्याने धरायचा, नाहीतर रफिकला हाताला धरायचं आणि पायाखाली याला ठेवायचा. बैल मालकाने करू नका, आमच्या आमच्यात वाद लागायला लागला या गोष्टीमुळे.
अं, काय विषय होतोय? कारण की एकाला बोलवलं आणि दुसऱ्याला जर दिलं तर तुम
विषय काय होतोय माहितीये का? आता समजा एक उदाहरण देतो तुम्हाला. आता ह्या दहा दहा सुट्टी मेकर समजा नामांकित आहे ती, म्हणजे रफिक असेल, वैभव असेल, रोहन असेल, हे असेल, हे असेल, ऋषी असेल, रोहन असेल, म्हणजे एक दहा सुट्टी मेकर नामांकित येते. आता हे दहा काय करतात, समजा दहा दहाच्या मागे दहा स्टेपने असावी का असावी, तर समजा एका सीमित सगळ्या गाड्या लागल्या, समजा या दोघांच्या गाड्या एकात लागल्या तर ह्यांच्या मागे दोन तयार की असावी ती, ह्या पद्धतीनं आमचं चाललंय. पण ही सुट्टी मेकर संमतीनं असावी, ती मालकाच्या संमतीत नसावी. का तर ह्याच्या पाठीमागे आम्ही काय मालकांसाठी फुकट सगळं केलेलं आहे. म्हणजे चव आता कोण चव ठेवत नाही किंवा इज्जत ठेवत नाही ती गोष्ट वेगळी आहे, पण ती मालकानं थोडीशी जाण ठेवली तर सुट्टी मेकरला बरं वाटतं, अन्यथा म्हणजे नाराजी राहती. आणि नाराजी राहिल्यानंतर तुम्हाला काय सांगायची गरज नाही, ते पुढचा इतिहास सगळा माहित असतो. फक्त सुट्टी मेकर आणि ड्रायव्हर नाराज नाही झाला पाहिजे. का तर मेन पाय आहे. सुट्टी मेकरनं जर तुमची गाडी व्यवस्थित सोडली तर ड्रायव्हर व्यवस्थित हाणणार. आता काय सगळीच रानं बाराशे हजार फूट नाही ती, काय रान सातशे फूट आहे, का सातशे आहे, काय आठशे. गाडी जर ड्रायव्हर दोरवत बसला, जर सुट्टी मेकर कडून एखादा बैल कमी सुटला, दोरवत बसला तर पुढं निकाल गावू शकत नाही या गाडीला, असं आहे.
आता काय वेळी बैल मालक सांगतात की त्यांच्या ते त्यांच्यात बैल कमी पाना म्हणजे कमी कोण सोडतं कोण जास्त सोडतं, तर असं काय होतं का की सुट्टी मेकर मध्ये की एखाद्याचा बैल कमी सोडायचा असला किंवा काय?
हाय स्पर्धाही राहतीच. तुम्ही मॅच मध्ये जावा, कोणाला कोणतरी हरवायला बसलेलं असतंय, आई माणूस आहे.
हम्म.
म्हणजे मोठे मोठे आता I P L B P L तिकडे मॅची बिची चालत्यात, तिकडे सचिन तेंडुलकरला कोणतरी म्हणतात त्यापेक्षा दोन राऊंड मी जास्त काढा होतं, अशी अपेक्षा प्रत्येकाला आहे हो. आणि आता हे बैलगाडी क्षेत्र म्हणजे असं झालंय की चर्चेचा विषय झालेला आहे. जो माणूस चर्चेत येईल त्याचं नाव होतं बऱ्यापैकी. म्हणजे अशी कितीतरी मा-, माणसं घरी बघणारी येते, लाईव्ह बघणारी येते, म्हणजे प्रसिद्ध होतं माणूस ते, त्यासाठी तो कोणीतरी करतच की.
अशा कधी तक्रार झालेली आहे का की जेणेकरून की बाबा ह्या सुट्टी मेकर चांगला नाही, त्याला गाडी द्यायचीच नाही, असं कधी बैल मालकाने तुम्हाला सांगितलंय का की की त्या बाबा ते आला तर त्याला सुट्टी करायला द्यायचा नाही?
होत होतं होतं
काय होतंय म्हणजे?
काय होतं, अं, एखाद्या टायमिंगला मेन टायमिंगला म्हणजे मालकांची बी नाही चुकी, पण मेन टायमिंगला एखाद्या टायमिंगला बैल कमी सुटला, आटातटीची लढत असती, त्या लढतीत जर गाडी घासाघाशीत उतरली दोन नंबरला तर मालक नाराज होतो. आज जी गाडी कमी सुटली ती गाडी चार आणि पाच नंबरला उतरली तर वाईट वाटत नाही, त्यामुळे मालक बी थोडासा नाराज होतो. काय गोष्टी आमच्याकडून मी चुकत्यात नाही असं नाही, शेवट माणूस आहे, चुकणार.
या सोहळ्याच्या प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे रघुबाई एकावन्न हजार आणि मानाच्या दोन झाली आदरणीय पंढरीनाथ अंतू कोकाटे ग्रामपंचायत सदस्य आणि आदरणीय अण्णा अंतू अंतू कोकाटे यांच्याकडून.
काय गोष्टी चुकते ती थोडं समजून बी घेतल्या पाहिजे तो. आता आम्ही का चुकत नाही, कारण बैलगाडी क्षेत्र सोपं राहिलेलं नाही. लय अफाट खर्च आहे, अफाट.
तृतीय क्रमांकाचं सौजन्य आहे सर्वकृत हजार आदरणीय अरुण शिवाजी दबडे दादा आधारस्तंभ आणि
माणूस पोरासने दूध पाजत नाही पण बैलांना दूध पाजते, त्यामुळे आम्ही लय सावध आहे.
आता जेव्हा अशी चर्चा होती की हे तुमच्यातल्या सुट्टी मेकरनं कमी सोडली, तेव्हा एकत्र येऊन काय करता तुम्ही?
किरण अशोक पाटील गोल्ड कराड यांच्याकडून. तृतीय क्रमांकाची वीस हजार रुपये आदरणीय नितीन यादव आणि संतोष भोसले यांच्याकडून.
त्या बाबा सुट्टी झाली नाही एखाद्या,
चतुर्थ रघुबाई पंधरा हजार आदरणीय
सुधारणा करतो आम्ही, लगेच सुधारणा करतो.
काय करता म्हणजे?
प्रवीण एकनाथ कोकाटे यांच्याकडून.
सुधारणा म्हणजे समजा आता माझ्याकडूनच एखादा बैल कमी सुटला तर मी लगेच ही चार मोकळे ती <coughs> चार सीमेला <coughs> न्यायची, तिथं उभी करायची.
पंचम दहा हजार आदरणीय संतोष मधुकर भोसले मुंबई पोलीस यांच्याकडून. सहावा सात हजार आदरणीय विशाल रसा चौधरी यांच्याकडून.
का तर माझ्याकडून बैल गटाला कमी हल्लाला असतो, हे बाबा माझ्याकडून बैल गटाला कमी सुटलाय, सीमेला तुम्ही सहकार्य करा.
सातवा सात हजार आदरणीय किशन भोईटे आणि श्री गणपती भोईटे यांच्याकडून. आठवा पाच हजार आदरणीय युवा रवी कोकाटे यांच्याकडून.
त्यातनं आम्ही त्या दोन उड्या सावरून देतो बैलांना. कारण काय काय बैलासनी सवय असती, एका जागेवर शांत उभी केली की शांतच उभी राहते ती.
नववा देखील पाच हजार आदरणीय श्री सतीश कोकाटे पाटील यांच्याकडून आणि दहावा देखील पाच हजार आदरणीय श्री सतीश कोकाटे मित्र परिवार यांच्याकडून.
आता काय काय ठिकाणी झालंय की आता वैभव दादाचा पाय पण फ्रॅक्चर होता, तरी पण आपण सुट्टी करताना बघितलं, पण त्यावेळेचा काळ कसा होता त्यांचा?
त्याचबरोबर क्वार्टर फायनल प्रथम आहे पाच हजार ज्ञानेश्वर अरविंद कोकाटे माजी सरपंच यांच्याकडून.
हाय चांगला आहे, त्यांनी बी संघर्ष केलेला आहे.
तृतीय तीन हजार रवी दिनकर घोडके सरपंच यांच्याकडून.
म्हणजे सुट्टी मेकरच नाही, कोण्या बैलगाडी क्षेत्रात कुठलाही माणूस घ्या तुम्ही, चर्चेत यासाठी नावात यासाठी संघर्ष केल्याशिवाय तुम्हाला चर्चा नाही, तुमची चर्चा होऊ शकत नाही.
तृतीय दोन हजार रवींद्र आनंद गोविंद पाटील यांच्याकडून. चतुर्थ दोन हजार श्री बबन लक्ष्मण माने माजी उपसरपंच यांच्याकडून. पाचवा दोन हजार आदरणीय मोहन नारायण प्रसाद यांच्याकडून.
तुम्हाला काहीतरी केलं पाहिजे, तुमच्या अंगातली कला काहीतरी दाखवली पाहिजे.
सहावा दोन हजार नवनाथ कोकाटे यांच्याकडून.
अरे हाय सुट्टी मेकर आमच्यात बी बऱ्यापैकी आहे ती, हाय नावात आहे ती, काय हिंद केसरी झाली ती, मग झाली मग त्यांच्या कष्टाने झाली ती, त्यांनी करून दाखवलं काहीतरी.
सातवा दोन हजार आदरणीय सचिन सातपुते यांच्याकडून. आठवा, नववा आणि दहावा देखील दोन दोन हजार आहे युवा नेते आदरणीय सतीश कोकाटे मित्र परिवार यांच्याकडून.
समजा एखाद्या बैलाला, चांगल्या बैलाला दहा नंबरच्या बैलाला पायरा होत नसला, त्याला वरच्या नंबरात पायरा नेऊन ते बैल सोडून कुठेतरी चर्चेत म्हणजे संघर्ष केल्याशिवाय काही नाही.
आता वैभव दादांनी जे तुम्ही सहकार्य करत होता सुट्टी मेकर दुसरं, कारण की ज्या बैल सोडत होती प्रयत्न करून त्यांच्याबरोबर साथ देत होती, ते कशाच्या संबंधानं देत होता तुम्ही साथ?
हम्म. आता आमचं कसं आहे माहितीये का, आम्ही जी संघटना केली, आम्ही संघटना केली म्हणजे आम्ही फंड टाईप, म्हणजे एक प्रकारचा फंड म्हणते ती, तो फंड आम्ही जमा नाही केला. पण आमच्या सुट्टी मेकर मध्ये कुणालाही अडचण येऊन द्या, बैल मालक तर करणारच, पण फुल नाही फुलाची पाकळ्या आम्ही सगळी मिळून सहकार्याची भावना आमची सगळ्याला असते. ड्रायव्हर असू द्या, सुट्टी मेकर असू द्या, या दोन गोष्टीला आम्ही सगळे सहकार्य करतो. एका जागेवर कोणाची दुश्मनी असली, भांडण असले तरी आम्ही सगळे एका जागेवर येतो.
आता बैल मालकांसाठी काय सांगताल की जे बाबा सुट्टी मेकरचा अपघात झाला, बैल अंगावाला काय इजा झाली, तर त्याबद्दल काय सांगचाल बैल बैल मालकांना?
काय सांगणार आहे आता, कसं आहे, सगळीच बैल मार्क सारखे सारखे नसते ती.
त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये ज्यांनी समालोचन सौजन्य दिलं ते सौजन्य आहेत आदरणीय शिवाजी काकाबा रसाळ कृष्णा गोल्ड कराड.
एखाद्याला माया बी असती, एखाद्याला माया बी येत नाही. मग आता काय शेवट आता त्यांचा प्रश्न त्यांच्याबरोबर, म्हणजे सहकार्य करावं जरी चुकून.
त्याचबरोबर झेंडा पंचांचं ज्यांनी सौजन्य दिलं तो सौजन्यदाते आहेत आदरणीय संतोष धर्मा भंडारे आणि डीजे लाईव्हचं सौजन्य दिलं आदरणीय
आता काय सगळी सुट्टी मेकरकडे काय पैसे नाही, ते काय गरीब आहे ती, म्हणजे आहे ते काय कायंचं जीवन ह्याच्यावर बी चाललेलं आहे.
बैल पाळला बैल राहिला तर त्यांचं जीवन ह्याच्यावर बी आहे.
सागर दिलीप खोडके आपले देखील मनपूर्वक आभार.
काय काय सुट्टी मेकरांचं म्हणजे थोडक्यात मी माझं उदाहरण देतो, माझं बी जीवन ह्याच्यावरच आहे.
त्याचबरोबर आदरणीय दिलीप बाबा कोकाडे, शुभम ज्वेलर्स सिटी फ्रेंड्स यांचे या सर्व सौजन्यदात्यांचं या ठिकाणी पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक आभार.
माझ्या बी घरात काय नव्हतं, म्हणजे माझी पर परिस्थिती एकदम अशी तशीच होती. पण या बैलगाडी क्षेत्रात आल्यापासून मी माझ्या स्वतःच्या ह्याच्यावर या बैलगाडी क्षेत्रावर मला सुट्टीचे पैसे मिळून मी पहिला ड्रायव्हर होतो दोन हजार दोन ला.
त्याचबरोबर आजच्या मैदानाला ज्यांचं विशेष सहकार्य लावलं
बैलगाडी क्षेत्रात ड्रायव्हर,
हा दोन हजार दोन ला ड्रायव्हर होतो. दोन हजार सात ला माझा पाय मोडला आनवडीत. हा बैलगाडी क्षेत्रात अंधार पडला होता फायनलला, तिथं पाय मोडला माझा.
बैलगाडी क्षेत्रात
तिथनं मी काय काय दिवस वडाप चालवलं, घरी आलो, व्यवस्थित झालो ना. आता सुट्टी मेकर माझं सगळं जीवन हे जेव्हा
आता अपघात झाला त्यावेळी काय होतं, म्हणजे मदत कुणी केली का?
केली स्वतः मालकाने केली, मालकाने केली
मालकांनी केली. मग असं सुट्टी मेकर तुम्ही आहे आणि अपघात झाल्यावर असं काय वाटतं का की बैल मालकाकडे तुम्हाला काय मदत व्हावी?
ना. मदत ही शंभर टक्के झालीच पाहिजे, पण आम्ही पण सावध आहे.
पंच निकाल देत असताना दोन्ही बाजूचे कॅमेरे खाली पट्टीला बघत असताना पट्टी आणि पट्टीच्या पलीकडे पाय असेल तर मैदानातून टाकला जातो.
आम्ही का सावध आहे तर आम्ही आता तीस पस्तीस जण आहे. जरी आम्ही पाचशे पाचशे रुपये काढलं तरी बऱ्यापैकी त्याचा दोन महिने परपंच चालू शकतो, असं आम्ही बी तयार झालेलो आहे.
हे सगळं चौकशीचे निकाल येऊ द्या.
आता आम्ही बी अडाण नाही राहिलो की जेणेकरून असं कोणाला हात पसराय वेळ यावी. आता काय मालक आहे ते ऑटोमॅटिक पैसे पुकारतात, मनानं देतात, त्याच्याबद्दल काय अडचण येत नाही. पण आम्ही बी आता स्वतःच म्हणजे केलेलं आहे तयार. बाबा समजा अडचण आली तर त्याला सहकार्य करायचं अशी भावना आहे आमची सगळ्यांची.
वैभव जाधव, राहुल जाधव, कुतुबुद्दीन मुलानी, गणेश भुजबळ, तेजस घोडके, सागर जाधव आणि तानाजी भोसले या सर्व
सुट्टी मेकर आपले रफिक शेठ आहेत. आता रफिक शेठ काय सांगचाल, सुट्टी मेकर आहे, ह्या क्षेत्रामध्ये काय अडचणी येते तुम्हाला?
मला आपल्याला तर काय वैयक्तिक अजून तर काय अडचण नाही, कारण की आपली कसं आहे, माझी एक ठराविक बैल आहे ती तेवढी बैल आपण सोडतो.
ज्यांनी या मैदानाच्या यशस्वीतेसाठी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचं या ठिकाणी आदरणीय युवा नेते सतीश कोकाटे पाटील
कोणकोणते आहेत?
म्हणजे आता बऱ्यापैकी जेवढे जेवढे आता जी टॉपची बैल आहे ती का नाही, हे आता नवीन आले संभाजीनगरचा ती काय आपण बैल सोडत नाही.
मित्र परिवाराच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक आभार.
एखादा त्यातला ठराविक बैल आपल्या मालकाने घेतलेला असला तर सोडतो, नाहीतर आपण कोणाचा बैल सोडत नाही. काय काय आमच्यात काय झालंय माहिती आहे का, आमच्यात एक म्हणजे एक लय कॉम्पिटिशन वाढले आता, म्हणजे प्रमाण नाही त्या कॉम्पिटिशन वाढण्याला, की काय करायचं मागं लागून मालकांच्या बैल सोडायचे. आमचे ठराविक आहे ते ते बोलिवलं तर जातात, पण काय काय जणांच्या नावासाठी मागं लागून बी बैल आमच्यात सोडतात. म्हणजे त्याला बोलिवलं नसलं, काय केलं नसलं, जाऊन बैल धरायचा, काय करायचं, हे आमच्यात लय प्रकार चाललेला आहे.
बैलगाडी चालक मालक आपल्यासाठी खुशखबर आहे.
ह्यो प्रकार अजून कोणी सुट्टी मेकरनं कुठल्या काय उघडकीस आणलेला नाही.
विश्वनाथ आणि महालक्ष्मी अॅथलेटिक्स हिंद केसरी देशमुख बैलगाडा नऊशे एकसष्ट महाशिरा दिनांक सोळा जुलै भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान दोन हजार एक लाख अकरा द्वितीय एक्क्याऐंशी तृतीय पंचावन्न चतुर्थ एकवीस पंचम एकवीस सहावा पंधरा सातवा अकरा.
प्रत्येक जण काय करतंय, मांडी झाडांना दडून दडवून घाली होते. पण आपण कसं आहे, आपलं तोंड पहिल्यापासून आहे फटकाळ, आपण तर एकतर कोणाला काय बोलत नाही किंवा काय नाही. मी आता पातोर मी मला वाटतंय ह्या क्षेत्रात बरेच वर्ष बंदीच्या आधीपासून मी या क्षेत्रात आहे. मी बारका होतो तेव्हापासून आमच्या घरात कोणाला नाद नाही, मला एकट्यालाच नाद आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही ह्या नादात आल्यापासून मी एक नाही, माझा तर संघर्ष लय मोठा आहे.
त्याचबरोबर क्वार्टर फायनल आहे. प्रथम अकरा हजार द्वितीय नऊ हजार तृतीय सात हजार चतुर्थ पाच हजार पंचम तीन हजार सहावा दोन आणि सातवा दोन.
पण आपण कधी युट्यूबवर किंवा काही माझी युट्यूबवर बोलण्याची मला वाटतं दुसरी वेळ असेल. कारण मी एक वेळ मी त्या विट्याच्या मैदानात बोललो होतो, वाघेरीचा बैल बैलाने एक नंबर केलता तेव्हा आम्हाला लय त्रास झालता, पायऱ्याला बैल जरा रिवर्स आलता वाघेरीचा बादल, त्या त्या बैलापासून आपली सुरुवात झाली.
ठिकाण आहे या काल ज्या मैदानावरती बैल पोळ्याचं मैदान झालं, महत्व ढोर गाडवलवाडी माळशिरस इथे मैदानाची आज नोंद आहे. दिनांक सतरा जुलैला.
पण ते कॉकटेल बिकटेल आता आम्ही एवढी मोठी बैल सोडतोय, पण आम्ही कधी अशी बाईट बीट काय नाही किंवा काय आम्ही मागं लागत नाही कोणाचे किंवा काय नाही. आमच्यात बी ठराविक आहे ती. मला त्यासनी एवढं सांगायचं आहे, तर तुम्हाला जर मालकाने जर बोलवलं तर तुम्ही आपली बैल सोडायचा जावा. कसं होतंय, ह्यात कॉम्पिटिशन बी जास्त वाढल्यामुळं वादविवादाचं बी कारण लय होतं हो. आता मा आणि त्यात महत्वाचं त्यांची बी काय नाही चुकी, मालक बी कच्च्यापासून खाली असतो आदल्या दिवशी एकाला फोन करणार, कच्च्या एकाला सांगणार, खाली आल्यावर तिसऱ्याला सांगणार, आणि बैल वळून आला की चौथाच बैल धरणार. त्याच्यामुळे काय होतंय, आमच्यातले आमच्यात बी लय चिगळा चिगळी झाली आता. काय काय असं आता पहिला आम्हाला बसाय अशी खाली बसायला पाच मिनिटं वेळ नव्हती, आणि ही पट्टी आल्यापासून लागलं कोण बी बैल सोडायला.
हा.
पहिलं पट्टी नव्हती, बैल इदरी त्यात मग त्याच्यामुळं धराधरी कराकरी कोण म्हणजे असं एवढं धाडसच कोण करत नव्हतं ह्या नादात. ठराविक बैल असायची पहिले. पहिलं कसं व्हायचं म्हणजे पहिले एक जरा भारी होतं, म्हणजे आता पट्टी आल्यापासून स्वतः मालक पण बैल सोडतोय आता. म्हणजे ती एक प्रकारे चांगलं झालंय. कसं कसं आहे आता प्रत्येक अड्ड्याचा खर्च म्हणजे मालकासनी बी खर्च जास्त आहे आता प्रत्येक अड्ड्याचा.
हा.
म्हणजे मालक बैल सोडला त्यांचे पैसे वाचतात, काय होतंय. आता तुम्ही सांगा आम्हाला, आम्ही जर दहा किंवा पंधरा गाड्या सोडल्या अड्ड्यात दिवसात, त्यातल्या दहा गटाला मार खाते, पाच सीमेला राहिल्या, त्यातल्या चारींनी सीमेला मार खाल्ला, एक आता गटाला मार खाल्लेला गेलाच, सीमेला मार खाल्ला कोणी येतो स्वतःच्या मनानं पैसे देतो.
हा. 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 बरोबर आहे.
काय काय वेळा आम्ही बी, आणि आम्ही तुम्हाला काय सांगतो, मी तर वैयक्तिक मी घरी गेलो की मी फोन लावून पैसे घेतो मागून, काय काय देतात काय काय देत नाही. आपण काय हाय आपला व्यवसाय जो आहे, माझं सगळं चालतंय ह्या व्यवसायावर चालतंय. आपण दुसरा कुठला उद्योग करत नाही, फक्त बैलगाडी क्षेत्रात सुट्टी मेकर एवढाच आपला उद्योग. फक्त आपण चर्चेत नाही म्हणजे आपण कधी युट्यूबवर पुढे बोलायला आलो नाही म्हणून आपण चर्चेत नाही, एवढाच विषय. आता तुम्ही बाकीच्यांनी आता कसं आहे, काय काय म्हणते ती की आम्ही सोडलेली बैल आम्ही आता म्हणजे एक मी बाईट ऐकली की आता सगळ्यात टॉपची बैल फक्त आमच्या हातात आहे, म्हणजे अशी काहीतरी चर्चा झाली युट्यूबला, मी बी ती बाईट ऐकली.
हा. हा.
मग आता तुम्ही मला सांगा, त्यांच्याच हातात जर सगळी टॉपची बैल आहे ते मग हे बाकीचे आमची पोरं काय करतात?
हम्म, बरोबर आहे.
हा म्हणजे माझं काय म्हणण्याचा विषय आहे, तुम्ही करताय ते असं बोलून जाऊ नका ना, तुम्ही करा, तुमच्यात आहे ना करायची हिंमत, तुम्ही करा, तसं बोलून बिलून जाऊ नका, कोणाला ट्रोल करू नका तुम्ही, एवढंच मला म्हणायचं, बाकी दुसरं काय नाही.
हा. हा. म्हणजे टॉपची बैल जी सांगते ते की आमच्याकडे आहे ती, आणि जर तुमची टीम आहे त्यांच्याकडे त्यांचं म्हणणं तसं आहे की तुमच्याकडे न- नाही ती, असं बाईट मध्ये बोलल्यामुळं.
हा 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 ऐका, आता आमची आमची टीम बीम काय नाही, म्हणजे आमच्या सगळी पोरं एकच आहेत.
हा बरोबर.
आता आता विषय काय झालाय, संभाजीनगर, संभाजीनगरच्या माणसांचं काय आहे, त्यासनी इकडे येणं बैल सोडणं कोणी का सोडना, त्यासनी काय देणं घेणं नसते.
हा. बरोबर.
फक्त त्यांचं काय म्हणणं आहे, बैल आमचा सरळ जाणं. आता ह्यातल्या कोणी जरी बैल सोडा तो बैल सरळ जाणार.
हा.
फक्त त्यांचं काय आहे, एखाद्या माणसाला म्हणजे असं ती काय करते, ती फ्रंटला धरतात, म्हणजे बाबा नाही नाही ह्योच बैल चांगला, आता गुंडा गुंडाच बैल चांगला सोडतोय बैल एवढाच, म्हणजे ह्याला टार्गेट केलाय, नाही नाही ह्याच्याच हातात द्यायचा बैल.
हा. हा एक
मग सीमेला परत काय होतंय, सीमेला आता गुंडाच्या चार गाड्या एकत्र आल्या, गुंडा कुठला बैल सोडणार, आपल्याकडच्या माणसाचा बैल सोडणार.
बरोबर आहे.
मग त्या तीन गाड्या कोणी सोडायच्या तर ते आमच्याकडे येतात, त्यावेळी आम्ही सरळ सरळ ते सांगतो आम्ही नाही सोडत.
हा.
का तर तुम्ही पहिल्यापासून तुम्ही एक काम करा ना, कसं आहे माणसाला आस असावी पण मापात असावी, लय बी नसावी, की सगळं मैदानच आपल्या हातात असावं असं काय करू नये कोणी, कारण ही सगळी ते पोटासाठीच येते, ती कोण पोटासाठी येत नाही.
बरोबर आहे, बरोबर.
एवढंच माझं म्हणणं आहे, बाकी दुसरं काय नाही.
आता ही क्षेत्र जसं म्हणजे पोटासाठीच झाले
हा पोटा अहो का सगळा चाललाय पैशाचा खेळ, इथं माणुसकी राहिलेली नाही, त्या बैलगाडी क्षेत्रात माणुसकी राहिलेली नाही.
पैसे, मग हे आता असं होतं का, असं जसं बैलाला वायदी दिली जाते तस- तसं सुट्टी मेकर मध्ये काय असं होतं का की पैसे तुला देतो पण बैल असं सोडायचा किंवा काय करायचं?
हा
हो, पाप आहे ते महादेवा नंदी ते
अहो आता ह्यो ह्यो प्रश्न खरा आहे तुमचा.
हा
विचारू बी नाही ते.
आता ह्यो प्रश्न तुम्ही विचारला, पण ह्या प्रश्नाचं उत्तर एवढंच आहे की आमच्यात तर अशी म्हणजे गद्दार करणारी कोणच नाही. म्हणजे बाबा पुढनं जरी आला तर आमच्या ते सरळ त्याला सांगणार बाबा ती काय आपल्याला जमणार, कुणाला नाव स्वतःच खराब झालेलं बघणार आहे. आता तुम्ही समजा बैल जर बाहेर गेला तो तर तो माणूस मालक परत आपल्या हातात बैल देईल का?
बरोबर. हा
हा जर टॉपचा बैल आहे समजा त्यानं चार रुपयासाठी केलं तर आयुष्यभर त्या बैलावर त्याला कमवायचा आहे ती सरळ सोडून, मग ती मा- एकदा सोडून तशी आमच्यात कोण नाही तशी करणार.
हा मग त्यासाठी सुट्टी मेकर शब्द जे आहेत दुसरं पण त्यांच्यासाठी काय सांगचाल की बाबा जे असं क्षेत्रात होतंय?
हा माझा त्यास माझा फक्त त्यासनी एकच सल्ला आहे बघा, तुम्ही मालकानं सांगितलं तर तुम्ही जावा, मालकानं जर सांगितलं नसलं तुम्ही त्या बैला जाऊ ना. काय होतंय, काय काय पोर आहे ती की त्यांच्या हातात कोण कोण बी असू दे एक्स वाय त्यांच्या हातात बैल घेणार नाही. कसं होतंय आता जरा टॉपला नाव असल्यामुळे माणूस बैल त्यांच्या हातात घेत नाही. पण आमचं वैयक्तिक माझं वैयक्तिक तर असं आहे की मला जर एखाद्यानं बैल जर सोडायला सांगितलेला असला, कोणी बैल धरला तर त्याची आपल्याला काही देणं घेणं नाही, आपण डायरेक्ट तो बैल आपण कोण जरी असेल ते हातात घेतो का तर मालकानं सांगितले आपल्याला, त्यासाठी मालक पॉवरफुल पाहिजे.
बरोबर आहे.
एकनिष्ठ मालक असला की काय अडचण येत नाही.
म्हणजे जर मालकाने सांगितलं तरच नंदी सोडाय गेलं पाहिजे.
हा हा एवढंच माझं म्हणणं आहे.
हा
आता इथं आल्यावर तुम्ही बाबा त्याला विचारा तुम्ही कोणाला सांगितलंय का, सांगितलं असलं तर त्याला सोडू द्या असं सांगायचं. बाबा हा मला काय कोण कुठं आता कसं आहे गर्दी असते तिथं गर्दी दिसत नाही, मग गाडी वळल्यावर ते पोरगा तिथपर्यंत येणार, त्याला सांगितलं म्हणल्यावर तो तिथपर्यंत येणार, तर तर हे बाकीच्याने बैल धरून तिथं आणलेला असतो. ही करू नका फक्त एवढंच म्हणणं आहे माझं.
मग बरोबर आहे. मित्रांनो बघा, अं, बैल मालकांना काय सांगचाल की आणि सुट्टी मेकरला जे बाबा आता ते जास्ती आता जसं जसं सांगितलं की जर सांगितलं तरच बैल सोडाय गेलं पाहिजे, तर अं, जी जाते ती, आणि जर तुम्हाला सांगितलेलं असतं आणि ती बैल सोडतच नाही, ती बैल धरून ठेवलेला असतो तिने सुट्टी सु- करायसाठी, तर त्यांच्यासाठी काय सांगचाल?
हा हा
आता तुम्हाला मालकानं सांगितलंय आणि जर दुसरीच सुट्टीला थांबले ती, त्यांच्याबद्दल काय सांग?
आता माझं त्यासनी फक्त मी मग मगा मगाशी ना काय सांगतोय ते सांगतोय फक्त होय की तुम्ही आधी विचारा त्या मालकाला, ज्यानं बैल हातात धरला बाबा तुला बैल सोडाय कोणी सांगितलंय का, तुम्ही दुसऱ्या कोणाला सांगितलं असलं तर मी बैल सोडत नाही त्याला सोडू द्या, एवढंच सांगा. ह्याच्या पलीकडे काय करू नका. म्हणजे एखाद्या मैदानात दोन रुपये कमी मिळतील फक्त दुसऱ्यात म्हणजे दुसऱ्याचा मनाचा हिरमोड करू नका ना तुम्ही. त्याची तेवढीच गाडी राहायची असती ती जर तुम्ही जर धरली तर त्याचा मन हिरमोड होणार, मग ते मग चर्चा होणार, मग ती चर्चेत वादी वादी प्रकार वाढतात ना परत ना, असा विषय होतो.
आता सुट्टी मेकर वैभव दादा आहेत, काय सांगचाल या सुट्टी मेकरच्या विषयी?
आता सुट्टी मेकरांचं म्हणाल तर अं, मालकांचाच विषय येतो प्रत्येक वेळी. सुट्टी मेकरांचं काहीच नसते. वाद निर्माण व्हायला लागले ते फक्त मालकांच्यामुळे. मालकांनी फक्त सुट्टी मेकरांशी एकनिष्ठ राहावं एवढंच माझं म्हणणं.
आणि ज ज्यावेळी सुट्टी कराय कोण नसतं त्यावेळी तुम्हाला काय फोन येते?
सुट्टी करायचं म्हटल्यावर आता काय सांगायचं तुम्हाला, ते जुनं लय काय काय काढायचं येते, पण जुनं नाही काढायचं.
नाही तरी
माणसांनी फक्त त्यात मालकांनी जाण ठेवावं की जुन्या माणसा तुमच्या पडत्या काळात किंवा तुमचं नवीन होता तुम्ही त्यावेळी तुम्हाला कोण होतं त्यासनी तुम्ही हाताला धरा. आज कोण वेगळा आले म्हणून किंवा कोण नवीन धरताय तर ती करू नका.
खाली खाली.
तरी सर्व बैलगाडी मालकांना चांगलं मार्गदर्शन पण केलंय आणि तसंच सुट्टी मेकरांना पण सहकार्य करून बैल मालकांनी अं, चांगली साथ एकमेकांना दिली पाहिजे.
शंभर टक्के दिली पाहिजे.
तर सर्वांना शुभेच्छा.